Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व तेल्हारा आगारातील एस टी बसेस दररोज एस टी बसेस कुठे ना कुठे बंद होत आहेत, तर काही ठिकाणी या एस टी बसेस रस्त्यात कुठेही बंद पडून उभ्या राहत आहेत. वारंवार होणाऱ्या बंद एस टी महामंडळाने काहीतरी शिकावं अशी अपेक्षा होती, मात्र अकोला जिल्ह्यातील व तेल्हारा आगारातील सर्व बसेस भंगार झाल्या असून त्या बिनधास्तपणे रस्त्यावर उतरवल्या जात आहे. दररोज एस टी बसेस कुठे ना कुठे बंद होत आहेत, तर काही ठिकाणी या एस टी बसेस रस्त्यात कुठेही बंद पडून उभ्या राहत आहेत. तेल्हारा या एस टी बसेसचे टायर पंक्चर झाल्यामुळे प्रवाशांना लोहारा फाटा येथे दुसरी बस येईपर्यंत वाट पाहावी लागली. दरम्यान या गाडीत किमान चाळीस ते तीस प्रवासी होते. तेल्हारा शेगाव ही बस टायर पंक्चर असून सुद्धा प्रवासी दुसऱ्या बसमध्ये प्रवाशांना बसवून देण्यात आले. अकोला जिल्ह्यातील एक नंबर राहणाऱ्या तेल्हारा आगारातील सर्व बंग- बसेस भंगार झाल्या असून नवीन बसेस केव्हा या आगारात येतील याची प्रतीक्षा प्रवासी पाहत आहेत. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.